तर बार्शी तालुक्यात आलोय थेट, जिथे मागच्या 2 दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. बार्शी तालुक्यात सुरू असलेल्या याच मुसळधार पावसामुळे चांदणी नदी परिसरात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. आगळगाव बार्शी पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे आगळगाव परिसरातील नागरिकांचाही संपर्क तुटलाय. दरम्यान या मुसळधार पावसामुळे उडीद, सोयाबीन, मूग, कांदा या सगळ्या पिकांचं नुकसान झालंय. विश्वभूषण लिमये आपले प्रतिनिधी सविस्तर अपडेट देत आहे. विश्वभूषण, सध्या शेतीला कसा फटका बसलाय आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये पाऊस जो आहे तो जोरदार बरसत आहे. खरं तर सुरुवातीला पावसाचा मोर्चा हा अक्कलकोट आणि सोलापूर शहरापुरता मर्यादित होता, मात्र आता या पावसाने जो मोर्चा आहे तो बार्शी तालुक्याकडे वळवलेला आहे. मागच्या 2 दिवसापासून बार्शी तालुक्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर त्या ठिकाणचे ढाळे पिंपळगाव प्रकल्प असेल किंवा हिंगणी मध्यम प्रकल्प असेल तो ओव्हरफ्लो झाला आहे. आणि यामुळे होतंय काय तर नीलकंठ आणि भोगावती नदीपात्रातील जी फुलं आहेत ती पाण्याखाली गेली आहेत आणि ही फुलं पाण्याखाली गेल्यामुळं मग हिंगणी असेल, ढाळे पिंपळगाव असेल, पिंपरी असेल, साकत असेल, या ठिकाणचा संपर्क जो आहे तो तुटलेला आहे आणि या सर्वांचा परिणाम थेट खरीप पिकांना बसलेला आहे. खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सर्व शेतीला जे आहे ते तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे. खरं तर आगळगाव परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो बरसत आहे, त्यामुळं चांदणी नदीला पूरसदृश्य परिस्थिती त्यामुळे निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे उडीद असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, कांदा असेल, या सर्व पिकांचं नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो आता मेटाकुटीला आल्याचं एकूणच चित्र.
खरंच शेतकरी खरं तर मेटाकुटीलाच आलाय, कारण की ह्या सगळ्या पावसाचा शेती पिकांवरती मोठा परिणाम होतो आणि म्हणून नंतर पंचनामे करणं, नुकसान भरपाई मिळणं अशा सगळ्या गोष्टींमुळे त्रास खरं तर बळीराजालाच होत असतो. धन्यवाद विश्वभूषण, सविस्तर अपडेट आपल्याकडून घेत राहू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.